आम्ही वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही. रणमस्तांची जात आमुची, अर भ्या कुणाला धावतोर. प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची. रयतेचा राजा तो आम्ही हात रतयाच, जिकत नाही झवर तवर झुंजत रायाच.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.
तुकडे तुकडे झाले तरी बी कणा कणान झुंजतोर. हे मेल्या मना जाग यावी अशी त्याची भासार, मेल्या मना जाग यावी अशी त्याची भासार. मराठी या मातीची त्योच हाये आसार. दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराच नव राजगड गावर. शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार.